Welcome back to my channel. तर इथं आता तुम्हाला समजलंच असेल की आज बाहेर आपल्या अंगणात जेवणाचा बेत होता गावरान, आणि ते पण म्हटलं आता मार्गशीर्ष लागणार आहे तर त्याच्या अगोदर एकदा नॉनव्हेजचा बेत होऊन जाऊ द्या म्हणून आज मटणाचा बेत केला इथं.
आलो तेलाचा डब्बा बी आणायचा होता.
तर इथं ना चूल अगोदरच पेटवून ठेवली होती. म्हणलं सगळं साहित्य घरातून आतून बाहेर आणण्यापर्यंत म्हणलं व्यवस्थित चांगला जाळ लागेल आणि आर पण पडेल म्हणलं चांगला. तर इथं बघा रोजच्या प्रमाणात पातेल्याला इथं माती वगैरे लावून आणली, म्हटलं आता शिजायला ठेवायचं मटण म्हणून. आणि हो, तुम्ही म्हणाल की ताई आता कसं काय टाकलं हा व्हिडिओ, म्हणजे नाही का आता मार्गशीर्ष लागणार उद्यापासून हे ते, तर आपला हा व्हिडिओ जो आहे ना तो कालचा आहे बरं का, मंगळवारचा. म्हणजे नॉर्मली काय होतं की आपलं संध्याकाळपर्यंत शूट चालतं ना, मग त्यामुळं एडिट करून पण अपलोड करायला टाईम लागतो, त्याच्यामुळे नॉर्मली व्लॉग तुम्हाला दुसऱ्या दिवशीच पाहायला भेटतात किंवा तिसऱ्या दिवशी पाहायला भेटतात असं होतं. तर इथं बघा आता मी लसूण घेतलाय भरपूर असा, आणि आपले जे घरचे देशी धने होते ना, हिरवे धने बरं का, ते घातलेले आहेत, मीठ टाकलं आणि त्याला असं चांगलं ठेचून घेतलं. इथं खोबरं लसूण पण मी बारीक करून घेतलं होतं. तर चला आता पटकन बनवून घेते. एक एक साहित्य आणून सगळी तयारी करेपर्यंत बराच वेळ गेला. मग 5, 5:15 वाजून गेल्या होत्या. तसं तर मी ठरवलं होतं 4 वाजताच लागायचं म्हणून स्वयंपाकाला, पण ऊनच होतं ना चुलीपाशी, म्हणून म्हटलं जाऊ दे आता निवांतच करू म्हणून. मग इथं मामा आणि हे बसले होते गप्पा मारत, आणि इकडं मग माझी बनवायची तयारी सुरू होती. तर हे बघा इथं मटण ठेवले, त्याला हळद मीठ लावून सकाळीच ठेवलं होतं. तर इथं सगळ्यात अगोदर ना शेंगदाणे तेल इथं मी गरम करून घेते.
आरव या लवकर. हा.
तर इथं बघा तेल चांगलं गरम झालं म्हणून लगेच जिरे टाकून घेतले आणि त्याच्यानंतर ही जी मटणाची चरबी होती ना नेहमीप्रमाणे तेलात अशी मस्त परतून घेतली. त्याने कसं होतं तेल अजून सुटतं ना भाजीला, त्याच्यामुळे. मग हे बघा इथं ह्याला चांगली भाजून घेतली जरा थोडीशी. फ्रीजमध्ये ठेवलं होतं सकाळी मटण, त्याच्यामुळे जरा थोडंसं ते आळल्यासारखं झालं होतं. आणि इथं जे आत्ता आपण बारीक करून घेतलेला लसूण होता ना, तर तो सगळा लसूण इथं मी घालून घेतला आणि त्याला पण छान इथं परतून घेतला आहे बघा. तर इथं ना अगोदरच हळद वगैरे मीठ मी लावलं होतं मटणाला, त्याच्यामुळे ना इथं थोडीशीच हळद घातली, अर्धा चमचा आणि थोडीशी वर घातली. आणि जे आपण लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि थोडंसं त्याच्यामध्ये आलं घातलं होतं, ते जे बारीक केलं होतं ना, तर ते सगळं वाटण आता ह्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि चुलीला जास्त जाळ लागला होता म्हणून पातेलं खालीच ठेवून घेतलं आणि हलवलं. तर इकडं ना आत्तीने आतून येताना चहा बनवून आणला होता. तर इथं म्हटलं दोघीजणी मिळून चहा घेऊ अगोदर. मग इथं माझा मसाला भाजत भाजत चहा घ्यायचा सुरू होता. वातावरण छान झालं होतं, त्याच्यामुळे छान वाटत होतं. आणि मग आता इथं ना मी आज मटण मसाला वापरला होता. नॉर्मली तुम्ही बघताय मी घरगुती बनवलेला मसाला वापरते, म्हणजे दालचिनी, जिरे वगैरे असतात त्याची पावडर केलेली वापरते. पण आज मी म्हटलं चला मटण मसाला वापरू. तर ते मसाला थोडासा हलवून घेतला आणि मग हे जे मटणाचे पीस होते तर ते सगळे त्या पातेल्यामध्ये घालून म्हटलं आता व्यवस्थित त्याला हलवून घेऊ. पातेलं जरा हलत होतं म्हणून थोडेसे पकडणं व्यवस्थित पकडून घेतलं आणि त्याला आता छान मस्त आता हलवून घेते सगळं. आणि इथं आता मी ताट झाकून ठेवलं आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला पाणी घालायचं होतं म्हणून ताटातच पाणी ओतून ठेवलं गरम व्हायला. इकडं 8 वाजताचा स्टडी चालू होता.
15, 16, 17, 18, 19.
हो, थोडं.
थोडा वेळ तसंच तेलात वापलू दिलं आणि त्याच्यानंतर आता ना इथं थोडंसं पाणी घातलं बघा.
मामा, कॉंग्रॅच्युलेशन,
का?
50,000 सबस्क्रायबर झालेत.
आयो, thank you.
Welcome.
नमक कसं बरोबर वाटतंय ना? आणि इथं आपलं चांगलं मटण शिजलं होतं, मऊसूत एकदम असं. तर वाटीमध्ये थोडंसं जे वरचं तेल होतं ते काढून घेतलं, ते म्हटलं आता रश्श्यामध्ये घालता येईल म्हणून. आणि इथं बघा आता पीस सगळे एक आता ताटामध्ये काढून घेते, कारण पातेलं जे आहे ते मला भाजीला लागणार होतं म्हणून. तर हे बघा इथं, आणि म्हटलं पातेलं मोकळं करून धुवून आणावं म्हटलं स्वच्छ, आणि त्याच्यामध्येच लगेच आमटी बनवून घ्यायची होती. तर हे बघा इथे एवढे पीस आता काढलेले आहेत बाजूला. तर त्याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून घेते.
आणि इथं ना आता बघा पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल चांगलं गरम झालं की परत जिरे लगेच टाकून घेतले होते. आणि मग त्याच्यानंतर 2 टोमॅटो मी बारीक कट करून घेतले होते आणि जे लसूण आपण बारीक करून घेतला होता ते सगळं मिक्स केलं. थोडीशी कोथिंबीर तेलात टाकली होती नॉर्मल आणि ते सगळं छान म्हटलं तर ह्याला भाजून घ्यायचं. पण टोमॅटो पटकन शिजावं म्हणून ना अगदी तर थोडंसं मी नाही का नमक घातलेलं इथं, म्हणजे आता परत नंतर आपण भाजीला घालणारच आहे ना, त्याच्या हिशोबाने अगदी थोडंसं घातलं. धूर जरा जास्त झाला होता त्याच्यामुळे ना असं जाळ फुकून फुकून ना असं नाक वगैरे लालभडक झालं होतं माझं. त्याच्यानंतर ना इथं बघा थोडीशी हळद घालून घेतली, एक पाव चमचा, थोडीशी जरा जास्त असेल. आणि त्याच्यानंतर आपलं जे घरगुती तिखट आहे ना, काळं तिखट, ते घातलेलं इथं, तर त्याला पण छान मस्त परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे लसूण आणि खोबरं जे आपण वाटण केलं होतं ना, तर ते अगदी चमचाभरच घातलं इथं, कारण आता जे आपण मिठाचं म्हणजे जे सुक्कं शिजवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पण ऑलरेडी खोबरं आहे ना, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच घातलं इथं.
काय ते
त्याला पण छान परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे बघा जे आपण तेल बाजूला काढलं होतं तर त्या तेल ओतून घेतलं आणि तो मसाला चांगला त्याच्यामध्ये शिजू दिला बघा. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेते आणि परत आणखी थोडासा मसाला मी ते शिजवून घेते, पण नेहमीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर अगोदर इथं टाकून घेतली आणि मग ह्याला छान आता चांगलं शिजू दिला तेल सुटेपर्यंत बघा.
नाही
आणि आता चांगलं तेल सुटलं होतं म्हणून आता जे आपण पीस रश्श्यासाठी बाजूला काढून थोडे ठेवले होते तर ते घालून घेतले.
बघून तोंडा पाणी
आणि आता त्याच्यानंतर जरा पाणी वगैरे घालून घेते त्याच्यामध्ये.
झाली आता.
पाणी थोडं टाकून जेवढा रस्सा पाहिजे होता तेवढं पाणी घातलं आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकलं आणि उकळी येण्यासाठी ठेवलं. आता इथं
अरे हड्डी आहे.
<laughs> भाकरी करून घ्यायचीत मला, आमटी उकळायची आज.
हड्डी हड्डी नको बाबा हड्डी. You 20 आता कसं वाटतंय मला मोठं खायचं नव्हतं. ना मी का खाते.
आणि इथं बघा आता मामांना जेवणासाठी आत्ती ताट करायला लागल्या होत्या, तोपर्यंत मी इकडे भाकरी करायला सुरुवात केली. 2 भाकरी भाजल्या होत्या तशा, पण म्हणलं आता चला पटपट आवरून घेऊया, वेळ पण बराच झाला होता आणि चुलीवरती मटण शिजवायचं म्हणलं की टेस्ट तेवढीच लागते छान, पण शिजायला बराच वेळ जातो, तास दीड तास वरच गेला होता. आणि परत भाकरी वगैरे करेपर्यंत भरपूर टाईम गेला. मग म्हटलं चला आता पटकन उरकून घेऊया अगोदर इथं. तर हे बघा आता मस्त अशा चुलीवर आता भाकरी बनवून घेते इथं, तोपर्यंत मामांचं जेवण होईल. आणि त्याच्यानंतर मग आहो वगैरे आम्ही बसू सगळे, कारण आता सगळे एकत्र बसायचं तर पण भाकरी भाजल्याशिवाय तर काय करणार ना. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता मामांचा टाईम ऑलरेडी होऊन गेलं होतं जेवणाचं, म्हणून त्यांना अगोदर इथं बसवलं. मग आता सगळ्यात लास्ट आम्ही बसू. <laughs>
माझं काय खायचं का?
नाही, भाकरी लागतात
माझ्याकडे ये की पुढे. काय उचला येत नाही.
तुमच्या अंगावर धुर यायला लागला काय हो?
ये पुढे.
अरे जाऊ दे मला.
वरचा रे.
मला जाऊ दे.
अरे हो, असता
ये बघ रे, उतरे ना.
ती बाटली एक.
डबल
हं? राहिलं. झालं.
हे मला.
त्यांना प्लेटमध्ये दोघांना.
असताना.
असताना आरव एका ताटात जेवणार आहे.
होय.
हा.
हा.
आरवला रस्सा वाटलं तर प्लेटमध्ये देऊ आपण. होय पिल्लू? या सगळेजण मस्त असं जेवायला. आता अगोदर सुक्क खाऊन घेतो. <laughs>
मम्मा तिकड भाजी दे गं.
दी काय दिले प्लेटमध्ये दादापाशी.
त्याला कसं खायची? नाही, ती वाटी, ती वाटी बारीक.
दोघांना भांडू नका.
तू किती?
हा, दोघे प्लेटमध्ये किती प्लेट
तूच खा.
चांगली आहे.
नाही नाही मामा, तू घाल ग.
पोळ.
थांब जरा, मी जेवते ना.
दुसरा हात आहे.
<laughs>
पप्पा, तुमचा घाला ती
होय.
घाला.
मस्त एकदम आजचा बेत झाला होता बघा.
नाही.
तर तुमचा झाला का नाही मार्गशीर्षच्या अगोदरचा बेत नक्की सांगा.
पुन्हा हात घाल.
आता जेव.
का का ठेवलं? आणि इथं असताना असं केलं होतं, पप्पा मांडीवर घेऊन आहेत म्हणून पप्पा ज्या लाकडाच्या ओंडक्यावर बसले होते ना त्याच्या खाली तिने खडे ठेवले होते आणि पप्पांना ते रुतत होते, म्हणून आम्ही हसत होतो इथे सगळेजण, म्हणून आस्थाला खूप हसू येत होतं जास्त. तर चला मग, तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.